नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 10 जुलै 2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा गालीचा 3 बाय 6 यासाठी राहील. त्यानंतर आठवा एक विजेता हा हेअर ड्रायरसाठी राहील आणि सर्वात शेवटी नवव्या क्रमांकावर स्ट्रे सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 10 जुलै 2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत ज्योत्स्ना कांबळे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. ताई, त्याला पूर्ण मिक्स करा आणि जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल त्यावेळेस तुमचं लक्ष समोर. पवन मनोहर आडे, केगाव, 31672 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी.
जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. वेदिका लोणारे, भीमनगर, वरोरा, 32,616 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. ललिता श्रीराम आसवले, मजरा, 30,112 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. ब्लर हो रहा, क्या हो रहा?
ब्लर.
जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर चौथा विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. बंटी एमुलवाड, ग्रामीण रुग्णालय जवळ, वणी, 33,336 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर पाचवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. माया कवडू पचारे, चिंचमंडळ, 31,927 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर सहावा विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील.
हर्ष धुळे, राजूर, 31550 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ऑफिस चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्यासाठी. यानंतर सातवा एक विजेता हा गालिच्यासाठी राहील. रुद्रांश रोशन मानपल्लीवार, ढाकरी, चंद्रपूर, 33192 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गालिच्यासाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर आठवा एक विजेता हा हेअर ड्रायरसाठी राहील. अनुष्का चिकाटे, मजरा, 31590 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत हेअर ड्रायरसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर स्ट्रे सेटसाठी दोन ग्राहक विजेते होते. आचल वासू देठे, घुग्घुस, 33971 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अजून. वेदिका लोणारे, मारेगाव रोड, 33936 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 10/7/2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील सहाव्या आठवड्यामध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व 11/1 मधला आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.